व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून मुठभर उद्योगपती यांना मालामाल करून त्यांची मलाई खाण्याचं काम आपल्या इथचे स्थानिक आमदार साहेब करत आहे. वेळा इथं मेडिकल कॉलेज का, हा प्रश्न आहे पहिलं माझा त्यांना. का वेळा इथं मेडिकल कॉलेज का, हिंगणघाट शहरात मेडिकल कॉलेज का नाही? या प्रश्नाचं उत्तर माननीय आमदार साहेबांनी देण्यात यावं. म्हणजे तुम्ही कोणाचा फायदा करून राहिलेले आहे? फक्त मुठभर उद्योगपत्यांचा का त्यांच्या स्वार्थासाठी तुम्ही हे मेडिकल कॉलेज जी हिंगणघाटातली जनता लढली या मेडिकल कॉलेजसाठी, रस्त्यावर उतरली, संघर्ष समितीच्या माध्यमातून 208 दिवस आंदोलन चाललं या हिंगणघाट शहरामध्ये. अनेक नागरिक सहभागी झाले, पत्रकार बांधवांना सहकार्य केलेलं आहे, महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहे, विद्यार्थी वर्ग सहभागी झालेला आहे की यासाठी का हिंगणघाट शहरामध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. आणि हिंगणघाट आणखी एक असा विषय आहे, प्रस्तावित बघा, हे किती दिशाभूल आहे आपल्या हिंगणघाटातल्या जनतेची. हे बघा, याच्यात स्पष्टपणे दिलेलं आहे. हे मी तुम्हाला सर्वांना पत्र देत आहो. जिल्हाधिकारी साहेबांनी सचिव प्रधान साहेबांना पत्र पाठवलेलं आहे की हे मेडिकल कॉलेज वेळा इथं झालं पाहिजे. पण त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे, मौजा हिंगणघाट, तालुका हिंगणघाट येथे प्रस्तावित शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेज. आणि मग मंजुरी कुठं मागत आहे? मग त्यांनी सर्वे नंबर दिले, मौजा वेळा सर्वे नंबर इथं मंजुरी देण्यात यावी. म्हणजे प्रस्तावित कुठं आहे? हिंगणघाट तालुका, मौजा हिंगणघाट प्रस्तावित आहे. मग प्रस्तावित शहरात मेडिकल कॉलेज असल्यानंतर तुम्ही वेळा इथं मेडिकल कॉलेज कसं का नेत आहे? आणि शहरातली 1,25,000 लोकसंख्या आहे शहरामध्ये, 1,25,000 शहरामध्ये लोकसंख्या आहे, 1,05,000 मतं आहे जवळपास. एवढ्या लोकसंख्या असताना सुद्धा या भागातल्या हिंगणघाट शहरातल्या भागांना जे लोकांना रोजगार भेटणार तो रोजगार त्या वेळामध्ये भेटणार आहे का? कोणताही रोजगार असो, आज विद्यार्थ्यांना टिफिन बनवून देणे आहे, प्रेस करणारा जो धोबी असेल त्यांना प्रेस करणारा त्यांना एक रोजगार भेटणार आहे, अनेक लोकांचे घरं बांधलेले आहे त्यांना रूम किराणा भेटणार आहे, अनेक लोकांचे पानठेले चालणार आहे, अनेक लोकांचे हॉटेल चालणार आहे, अनेक व्यवसाय आहे. अनेक व्यवसाय हे शहरातल्या लोकांना भेटायला पाहिजे. ते हे म्हणतात की वेळा इथं बनलं तर काय हरकत आहे? आपण वेळा इथं बनलं तर आमचा कोणता फायदा आहे? जनतेचा कोणता फायदा आहे? शहरातल्या लोकांचा कोणता फायदा आहे? वेळा इथं जर बनलं तर तुमच्या फक्त जे छोटेसे जे मुठभर उद्योगपती आहेत त्यांचा फायदा, त्यांनी जमिनी घेऊन ठेवलेले आहे. आणि माननीय आमदार साहेब हेच काम करत आहे की हे सर्व पार्श्वभूमी जर पाहता एकच लक्षात येत आहे की यांचा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून यांचा खूप मोठा त्याच्यात वाटा आहे. मी आरोप करतो की आमदार साहेबावर की आमदार साहेब तुमची पार्टनरशिप आहे असं आम्ही आजपर्यंत जनतेतून ऐकत होतो, पण आज मला तरी स्वतः असं वाटत आहे की तुमची पार्टनरशिप या वेळेच्या जागेमध्ये आहे, जे 200 एकर जागा घेतली आहे त्याच्यामध्ये आहे.
तेव्हाच तुम्ही आग्रह करत आहे की वेढा इथंच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. अरे, वेढा इथं जर मेडिकल कॉलेज झालं तर आमच्या हिंगणघाटातल्या जनतेला काय फायदा भेटणार त्याचावाला? या शहरातल्या जनतेला काय फायदा भेटणार आहे? हे जनतेची दिशाभूल आहे. हे आमच्या हिंगणघाट शहरातल्या जनतेची फसवणूक हे आमदार करत आहे. हे आमदार जे फसवणूक करत आहे, हे आम्ही कधीही सहन करणार नाही. कारण की हे मेडिकल कॉलेज इथंही आलं पाहिजे म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, मी दोनदा विधान भवनामध्ये त्यांना हा मुद्दा मांडायला लावलेला आहे. माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख त्यांनी नावासहित माझा तिथं विधान भवनामध्ये मुद्दा मांडलेला आहे. त्यानंतर दखल घेण्यात आली या सर्व मेडिकल कॉलेजची. त्यानंतर मेडिकल कॉलेजची दखल घेऊन शासन करण्यात आलं का घोषित करण्यात आलं का मेडिकल कॉलेज इथे येणार म्हणून. अरे, श्रेय कोण घेते, मेहनत कोण करते, आंदोलन कोण करते, हे पार्श्वभूमी समजून घेतली पाहिजे. आणि एक आमदार साहेबांना एक विनंती आहे का तुम्ही सर्व याच्या दिशाभूल करा, अरे पण ह्या मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही अशी फसवणूक या जनतेची करू नका. मान्य करतो का जो आता जो मल कंस्ट्रक्शन, हा कोण आहे हो? मल कंस्ट्रक्शन हा नागपूरचा मल कंस्ट्रक्शन हा कोण आहे? का लेणं देणं आहे? तो 40 एकरचं पत्र देऊन आला तहसीलदार साहेबाले का मी दान जागा देतो. आणि जागा केव्हा घेतली? मार्च महिन्यात त्याची विक्री मारली. एप्रिल महिन्यात, एप्रिल, आता एप्रिल मे मध्ये त्याच्यावाला फेरफार केला. म्हणजे ताबडतोब 200 एकर जागा घ्यायची, ताबडतोब पत्र काढायचं, तहसीलदार साहेबाले पत्र द्यायचं. हा मल कंस्ट्रक्शन नागपूरचा माननीय आमदार साहेबाचा मित्र. मग याच्यात का समजायचं आम्ही आमदार साहेब का तुमचेच पार्टनर आहे? तुमचेच पार्टनर आहे, तुम्हीच पार्टनर आहे याच्यामध्ये. याचा मतलब याचा फायदा कोणाला भेटणार आहे आमदार साहेब? याचा फायदा तुम्हाला भेटणार आहे आणि मल कंस्ट्रक्शनला भेटणार आहे, दुसऱ्याला फायदा भेटणार नाही. मग आमच्या हिंगणघाटातल्या जनतेचा का? हिंगणघाटातल्या जनतेचं काय? आज जे हिंगणघाटातली जनता रस्त्यावर उतरून जे आंदोलन करत होती, मोर्चे काढत होती, 208 दिवस आंदोलन केलं, एकही दिवस आमदार साहेब तुम्ही उपस्थिती दिली नाही. एक दिवस आंदोलनाला विजिट दिली नाही आमदार साहेबांना. अरे आमदार साहेब तो सोडा हो, त्याचे चेले चपाटी असेल, त्याचे पदाधिकारी असेल भाजपचे, त्यांनी सुद्धा एक दिवस उपस्थिती दिली नाही त्या आंदोलनामध्ये. आणि हे डायरेक्ट दावा करून राहिले का वेढा इथं मेडिकल कॉलेज बनणार. हे खपून घेणार नाही आम्ही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज आम्ही हा शंख फुकलेला आहे. मेडिकल कॉलेज होणार तर हिंगणघाटमध्येच मेडिकल कॉलेज होणार. यासाठी मी आणि माझे सर्व कमिटी, प्रमुख कमिटी, आम्ही सर्व लोकांनी आम्ही मिटिंग घेऊन एक निर्णय घेतलेला आहे का 15 जुलैला आम्ही भव्य दिव्य मोर्चा काढून आक्रमक भूमिका घेऊ, मोर्चा काढू, आंदोलन करू मोठ्या प्रमाणामध्ये. आणि जे काही पडसाद उमटणार 15 जुलै, हा 15 जुलैला 15 तारखेपर्यंत शासनाने आपला निर्णय चेंज करावा हे विनंती शासनाला. 15 तारखेपर्यंत शासनाने आपला निर्णय चेंज करावा आणि मोजा हिंगणघाट, हिंगणघाट तालुका, प्रस्तावित मेडिकल कॉलेज असं लिहिलेलं आहे पत्रामध्ये, हिंगणघाटमध्येच मेडिकल कॉलेज बनण्यात यावं.
अभी ऐसा पता चला है कि यही जो अधिवेशन 27 से चालू हो रहा है, जब हुआ है, इसी में ये मंजूर हो जाएगा बेला के लिए. अगर मंजूर हो गया तो उसके बाद में आपकी क्या भूमिका है?
बेल्याला मंजूर झालं तर नंतर काय करा तुम्ही त्याच्यापूर्वी?
15 तारखेपर्यंत जे मी अल्टिमेटम दिलेला आहे,
त्यापूर्वी जर बेल्याला मंजूर झालं बेल्याला.
मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, आक्रमक भूमिका घेऊ. जैलात बी राहायचं काम पडलं मेडिकल कॉलेजसाठी तर मी जैलात राहायला तयार आहो. जर माझ्या हिंगणघाट शहरातल्या जनतेला जर फायदा भेटत असेल तर मी 100% रस्त्यावर उतरणार.
सवाल तो नाही, सवाल सरळ शब्दात म्हणतो, पुन्हा ऐका. माझं म्हणणं हे आहे की आता विधिमंडळ चालू आहे, अधिवेशन चालू झालेलं आहे. या अधिवेशनात ज्या तात्पुरतेने तहसीलदारच्या मार्फतातून कलेक्टरनं प्रपोजल सरकारला पाठवलं एकाच दिवसात, आमच्याजवळ ते पत्र आहे, आमच्याजवळ पत्र आहे. 10 तारखेला तहसीलदारने शहानिशा केली, 11 तारखेला कलेक्टरला पाठवलं, 11 तारखेलाच कलेक्टरने शासन दरबारी ही जागेसाठी ते प्रस्ताव पाठवलेला आहे. जे या युद्ध स्तरावर हे चालू आहे प्रक्रिया, तर आम्हाला तर असं वाटतं की ह्या 8 दिवसात हे जागा वेळाला डिक्लेअर होईल. ही जागा जर वेळाला डिक्लेअर झाली तर तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
वेळेला जर हे जागा डिक्लेअर झाली पण हिंगणघाटातली जनता एक्सेप्ट करणार नाही ना. दुसरा विषय, जसं मी आज पत्रकार परिषद मध्ये घेऊन तुम्हाला बोलून आलेलो आहो का 15 तारखेला मी आंदोलन करणार आणि मोर्चा काढणार, तर आम्ही स्टॉप बसणार नाही आणि शांत बसणार नाही. आम्ही अशी भूमिका घेऊ का शासनाने आपला निर्णय चेंज करन, आदेश रद्द करन, अशी निर्णय आम्ही घेऊ.
आदेश रद्द करा.
हा.
आदेश रद्द करा का जागेसाठी आदेश रद्द करा?
जागेसाठी, जागेसाठी.
काय तर तुमचं काही आक्रमक भूमिका आहे.
हा.
आणि मेडिकल कॉलेज असतं ते का जागा म्हणजे हे आहे.
काय?
जागा बांधायला.
बांधायला आहे. जागा बांधायला तर मग मेडिकल कॉलेज पासून
नाही, नाही. जागेचे कोणाला जर माहिती लागत असल, ऐका.
सर, सर, जागा बांधण्यात आहे असं जर त्यांच्या लक्षात जर आलं की जागा बांधण्यात आहे.
हा.
नाही.
आणि आजला येऊन राहतो.
नाही, वांद्याचा प्रश्नच नाही आहे.
एक गोष्ट क्या है कि पीछे जो तुम बोल रहे की जगह है, वो जगह नहीं रही और उसमें कुछ वांदा रहा तो फिर क्या करें?
मुझे बताइए, ये हंसने वाली बात नहीं होंगी क्या? जैसा कलेक्टर साहब बोले तो मेन बॉस है. सरकार किसकी है अभी केंद्र में? भाजपा सरकार है. जब कोई अतिक्रमण रहता है, वहां पे झोपड़पट्टी बैठी है, उसको हटाने में कितने तास लग रहा है और उसको दूसरे पट्टे नहीं दे सकते क्या? पहला विषय. जो भी कोई प्रॉब्लम होगा तो प्रॉब्लम सॉल्व नहीं कर सकते क्या? दूसरा विषय ऐसा कि 60-61 एकड़ के सात बारे मैंने निकाल कर लाई है, मेरे पास प्रूफ है. 61 एकड़ जगह है, 61 एकड़ वहां पे उसके पीछे में. मैं तुमको दे देता हूँ लगे तो पूरे डॉक्यूमेंट किसको लगते होंगे तो.
अभी जो सत्र चालू हो रहा है, जयंत पाटिल का.
हाँ. नहीं, जयंत पाटिल साहब से नहीं, जयंत पाटिल साहब
में ना होके हिंगनघाट पे हो, इसके विषय में.
देखो, अपना जो मेडिकल कॉलेज आया है ना, ये जयंत पाटिल साहब ने जो कोशिश की, प्रयत्न किए, दो बार विधानसभा में उनका नाम लेके जो बोला है, प्रस्ताव रखा है, उसके लिए उनको भाग पड़ा देने के लिए मेडिकल कॉलेज. वही दूसरी बात ये जगह की है. जगह के लिए अपने को उतनी दूर जाने की जरूरत नहीं, मेरा ऐसा लगता है. अपन ही सक्षम है उसके लिए. ये रही हिंगनघाट की वेळा. हिंगनघाट शहर में तुम कभी भी अभी देखो, ये हंसने वाली बात है. मेडिकल कॉलेज बनेगा वेळा और हॉस्पिटल बनेगा कहाँ पे? उपजिल्हा रुग्णालय. म्हणजे प्रैक्टिकल के लिए लोग 15 किलोमीटर से राउंड मारेंगे. ये पहला विषय. दूसरा विषय ऐसी है कि वहां पे लेने का, लेके जाने का कारण क्या है, ये तो बताओ. तीसरी बात ये बोल रहे हैं कि हमारे पास में जगह नहीं है, तो मुझे एक बताओ कि मेडिकल कॉलेज के लिए जगह कितनी लगती, बताओ ना किसी को. हाँ, 20 एकड़, 20 एकड़ मेडिकल कॉलेज के लिए. हाँ, अपने पास 60 एकड़ जगह है भैया, 60 एकड़ जगह है. और कोई बोलता होगा कि 40 एकड़ जगह लगती है तो मैंने डॉक्यूमेंट लाई निकाल कर. अब भी गोंदिया में 2 साल हो गए, मेडिकल कॉलेज बन गया, वहां का मैंने प्रस्ताव लाया, जीआर भी लाया, प्रस्ताव भी लाया और जो मेडिकल कॉलेज बना, कितने एकड़ में बना, ये तुम पढ़ लो. 5 हेक्टर जगह फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दी और 5 हेक्टर जगह उनके पास में थी. 5 हेक्टर में मेडिकल कॉलेज है और 5 हेक्टर में मेडिकल हॉस्पिटल है. मुझे 25 एकड़ के अंदर में दोनों चीजें हैं, तीन मछली कंस्ट्रक्शन है. मैंने सब लाया, वहां से निकाल कर लाया, 2 साल हो गए, बन गया.
ये प्रस्ताव है, किसी को लगता होगा तो मार्किंग करके रख दिया, ऑनलाइन भी देखेंगे। 25 एकड़ में मेडिकल कॉलेज भी है, 12.5 एकड़ मेडिकल कॉलेज, 12.5 एकड़ हॉस्पिटल। बस यहाँ पे तो 60 एकड़ जगह है और ये उपजिला रुग्णालय में जो यहाँ पे जो बनता है।
हमारे पास 60 एकड़ जमीन है।
हाँ।
वो जमीन अभी तक कलेक्टर, एसडीएम, आमदार इनको दिखी नहीं है? दिखी नहीं है क्या वो जमीन?
नहीं, मैं
ये नाटके के बोल रहे हैं, बाहर जाने के।
हाँ।
सबसे पहले
पहले मैंने जो सवाल किया जनाब, एक मिनट।
मुझे बोलने दो ना।
एक मिनट,
आमदार साहब से एक शब्द बोल रहे हैं क्या ये तो
अपने सवाल का जवाब तो देने दे उनको।
ये जो
तो 2 मिनट इनको दे देता, बोल देता हूँ।
बनी है, यही अगली गल है। ये मेरे पास में उनका पुरावा है।
मेरा सवाल संघर्ष समिति से नहीं है, मेरा स्पष्ट सवाल है। आपने बताया आपके पास में 61 एकड़ जमीन के अगर 7/12 है तो जमीन भी मौजूद होगी।
हाँ हाँ।
अगर 7/12 है तो जमीन भी मौजूद होगी। अगर जमीन मौजूद है तो वो छुपी तो होगी नहीं ताडपत्री से ढकी हुई।
हाँ।
तो वो जमीन अब तक प्रशासकीय अधिकारी को या जो कमेटी आई थी उनको दिखी क्यों नहीं, या वो प्रपोजल गया क्यों नहीं?
मी बोलतो ना। विषय ऐसा हो गया भैया, उसमें हमारे संघर्ष समिति के अध्यक्ष पिंपळकर सर और बाकी कुछ लोगों ने पूरे 7/12 तहसीलदार, एसडीओ और कलेक्टर को दिए, उनको दिए। उन्होंने देखे, देखने के बाद में उन्होंने कैसा किया, कुछ जगह पे अतिक्रमण है, कुछ जगह पे पट्टे हैं, तो कुछ जगह म्हाडा को दी हुई है और 40 एकड़ जगह अपने पास में खाली है। वो 40 में से 15 एकड़ जगह अपन हॉस्पिटल को दे रहे, 400 बेड का जो हॉस्पिटल बन रहा है। मग 25 एकड़ जो जगह है उसमें मेडिकल कॉलेज बनता नहीं करके उन्होंने क्या किया, वो विषय उनको मालूम है। मैंने और भी एक जानकारी निकाली है, 5 एकड़ में मेडिकल कॉलेज है मुंबई में और पुणे में, 10 एकड़ में भी मेडिकल कॉलेज है और गोंदिया अपने नजदीक है, तो 25 एकड़ में 12.5 12.5 है, बन सकते हैं, कर सकते हैं। पर इसमें जो इन्वॉल्व है, जो बड़े उद्योजक, छोटे, जो छोटे म्हणजे मतलब कम क्वांटिटी वाले उद्योजक, तीन या चार क्वांटिटी होगी उनकी वाली उद्योजकों की।
हिंगणघाटातले काही उद्योजक आहे काय अमल कन्स्ट्रक्शन?
हा, हिंगणघाट में, हिंगणघाटातले।
सांगू शकता का?
नाही, नावं नाही सांगणार, पण मल कंस्ट्रक्शन त्याच्या नावाने जो पत्र दिला गेला आलेला आहे, हा मल कंस्ट्रक्शन वाला कोण आहे?
काही जमीन तो
नाही नाही नाही, हा चिवत्या पत्र देऊन राहिला कलेक्टर, आपला तहसीलदार साहेबाने, आणि तहसीलदार साहेब कलेक्टरले पाठवतात आणि कलेक्टर साहेब तिकडे प्रस्ताव पाठवून राहिलेले आहे।
हा.
पाहणी केली. ते जागा न पाहता उपसमितीने जे जागा पाहिल्या होत्या हिंगणघाटातल्या, त्या जागेची पाहणी न करता ही जी जागा आहे नवीन वाली, याची जागा न पाहता प्रस्ताव कसा पाठवला? काय?
त्यांच्यात प्रस्ताव कसा आहे, त्यांच्यात आपण त्याच विषयावर आपला वाद झालेला आहे त्यांच्यासोबत. आपलं असं मत होतं का कोलीला एक जागा आहे, 100 एकरचा पट्टा आहे फॉरेस्टचा, फॉरेस्टले जागा देता येते, कारण की गोंदियाला 5 हेक्टरमध्ये जे मेडिकल कॉलेज झाला हे फॉरेस्टची जागा आहे. बागायदा लिहून आहे, तुम्ही GR पाहून घ्या. 100 एकर जागा फॉरेस्टची आहे. तो एक प्रस्ताव यांना पाठवला होता कलेक्टरला. एक जागा पाठवली मला वाटते
धामणगावची पाठवते.
जामची टेक्सटाइल, जो पीवी टेक्सटाइल के पीछे की जो जगह है, वहाँ का एक प्रपोजल इन्होंने भेजा और एक प्रपोजल भेजा इन्होंने वेड़ा का. इन्होंने कोई जगह पे ध्यान नहीं दिया, खाली टारगेट किया वेड़ा.
उपसमितीने पाहिली नाही.
हा?
त्या जागा तुम्ही म्हणता तो प्रस्ताव पाठवा, ती उपसमिती पाहून घ्यायची.
प्रॉब्लेम काय मग? भाई, प्रॉब्लेम काय न बनवण्याचा मग? माझा प्रश्न यांना आहे ना, प्रॉब्लेम काय? तुम्ही वेळास का बरं नेताय? आणि कोणी भीक दिली तर भीक घ्यायची काय नाही? आपल्यापाशी जागा पडलेली आहे ना, शासनासपाशी जागा आहे. मग याचा मतलब सिद्ध झाला ना आमदार साहेब, का तुम्ही मूठभर उद्योगपत्यांना मालामाल करून त्याची मलाई खाऊन राहिले.
साहेबांची पार्टनरशिप आहे.
100%, काही सांगायचं काम नाही आहे. 100% पार्टनरशिप असेल म्हणूनच आमदार साहेब प्रयत्न करून राहिलेले आहे. आमदार साहेब प्रयत्न का करत आहे? का बरं जिद्द गेली आहे त्यांना का कॉलेज तिथंच बनवणार म्हणून? मी तर असं ऐकलं का त्यांच्या कार्यकर्त्यांनी, काही कार्यकर्त्यांनी 2 एकर, 3 एकर, 4 एकर असं 50 एक एकर जागा बी घेतल्या आजूबाजूच्या. पूर्ण आजूबाजूच्या जागा त्यांच्याच कार्यकर्त्यांनी घेऊन ठेवल्या का मेडिकल कॉलेज. हे केव्हा घेतल्या? 2 ते 3 महिन्या अगोदर. पत्र आता निघालेलं 11 जूनला दिलेलं आहे, त्याच्या अगोदर जमिनी घेतल्या. म्हणजे याचा मतलब पूर्ण बाय प्लॅनिंग होतो, हे नियोजन होतं पूर्णपणे का मेडिकल कॉलेज वेळाने न्यायचं. पण तुम्ही पत्रकार बी आहे आणि तुम्ही एक सर्वसाधारण जनता बी आहे हिंगणघाटात. तुम्ही एक जनता म्हणून जर विचार केला तर सर्वांना असं वाटते का हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्येच बनलं पाहिजे, शहरातच बनलं पाहिजे. म्हणून त्या दृष्टिकोनातून आमची तळमळ आहे.
भागातल्या लोकांवर अन्याय नाही होणार का? आपण हिंगणघाटचा भाग नाही म्हणून राहिलो. समजा ग्रामीण भागात कुठेही होतं समजा, गव्याला होतं, ग्रामीण भागात पाहिजे ना. त्या लोकांवर अन्याय नाही होणार.
नाही, नाही, अन्यायाचा हा विशेष नाही आहे. पहिली पार्श्वभूमी एक समजा, हिंगणघाट शहर किती लोकसंख्याचा आहे आणि ज्या गावामध्ये समजा मेडिकल कॉलेज गेलं वेळा, तिथं किती लोकसंख्या आहे. वेळा या गावातली लोकसंख्या जास्तीत जास्त 1200-1400. हिंगणघाटात लोकसंख्या आहे एक 1,25,000 म्हणजे 1.5 लाखाच्या जवळपास लोकसंख्या आहे. 1.5 लाख. हिंगणघाटातला लागलेले तीन चारही जिल्हे कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे कनेक्टिव्ह टाउन पूर्ण आजूबाजूला. नॅशनल हायवे हिंगणघाटातून इथून गेलेला आहे, हिंगणघाट शहरातून गेलेला आहे. दुसरा विषय, हिंगणघाटमध्ये पोलीस स्टेशन आहे, हिंगणघाटमध्ये हॉस्पिटल आहे, हिंगणघाटमध्ये रेल्वे स्टेशन आहे, हिंगणघाटमध्ये बस स्टँड आहे. सर्वांना काम इथंच पडते शहरामध्ये. आणि शहरात जर 1.5 लाख लोक इथं जर राहत असेल, मग इथच्या लोकांना आपण सेवा सेवा नाही देऊ? जिथं 500 लोक राहत असेल तिथं तुम्ही बोलून कोणाचा फायदा करत आहे? हे तो परस्पर काम करत आहे, तुम्ही तुमचा फायदा करताय स्वतःचा. म्हणून आमची एकच इच्छा आहे का मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्येच झालं पाहिजे.
एक नया हिंगणघाट बनन ना.
हे मान्य करतो.
एक नया हिंगणघाट बनन तर का?
रफिक भैयांनी जे म्हणलं का नवीन हिंगणघाट बनणार, तर नवीन नवीन हिंगणघाट बनल्यानंतर फायदा कोणाचा होणार? फायदा किती? हा सांगतो ना, 15 लोकांचा फायदा होईल ज्यांनी तिथं जमिनी घेऊन ठेवल्या. 15 लोकांचा फायदा का त्याने तिथं जमिनी घेऊन ठेवलाय. आणि आम्ही जे 1.5 लाख लोक आहो, आम्ही मूर्खात करू, आम्ही मूर्ख आहो, जनता मूर्ख आहे. म्हणजे आज जनतेची फसवणूकच आहे वाली. म्हणून आमदार साहेबावर माझा स्पष्ट आरोप आहे का साहेब, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या व्यवसायासाठी तुम्ही प्रयत्न करत आहे का वेढा इथं हे मेडिकल कॉलेज गेलं पाहिजे. पण हात जोडून मी आमदार साहेबांना विनंती करतो का याच्यात तुम्ही राजकारण करू नका, या मेडिकल कॉलेजमध्ये राजकारण करू नका. मेडिकल कॉलेज प्रामाणिकपणे हिंगणघाटमध्ये होऊ द्या. हा सर्व जनतेचं मत आहे, मी माझं मत नाही आहे. तुम्ही जर 1 लाख लोकांना जर विचारलं ना, तर फक्त भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ता सोडले तर सर्वच माणसं म्हणणार का मेडिकल कॉलेज इथंच बनलं पाहिजे.
हो, तर जसं आता आज जो विनंती करून राहिले.
हो, नाही, डायरेक्ट संपर्क.
जमत नाही का इथं त्याचा तुम्ही हात जोडून तर ते मी तुम्हाला संवाद साधला होता तुम्ही.
भैया, बात सुनो ना, आप जब चलते होंगे सब साथ में रहेंगे तो नहीं, आप चलते होंगे साथ में तो आपके सामने मैं हाथ जोड़ के उनको विनंती करता हूँ कि राठी जी मेरे साथ में है, बाबा मेडिकल कॉलेज तुम यहाँ पे ही दो. हाँ.
बाबा राठी जी ने दान किया और राठी जी को ही साथ में ले जाएगा क्या?
नहीं नहीं, बोलूंगा भैया, वो भी बोलूंगा. आप जो बोल रहे हैं ना, जब मेरी मुलाकात उनसे हो जाएंगी ना, जब मेरी मुलाकात हो जाएंगी तो मैं उनको बोलूंगा कि वह मेडिकल कॉलेज यहीं बनना चाहिए, बोलूंगा मैं. हाँ.
आपके इसमें जो नाम है वो बल्क कंस्ट्रक्शन के नाम पे आया।
बल्क कंस्ट्रक्शन, हाँ.
लेकिन अभी हमारा प्रोग्राम हुआ था, उस दिन राजेंद्र बाबू राठी ने वहां इस बात बोला कि वो दान दे रहे. अब इसमें दान कौन दे रहा?
यहाँ जितने पत्रकार बैठे, ये गवाह, मेरे पास में रिकॉर्ड भी है.
हा, हा, राजेंद्र बाबू ते दान
राजेंद्र बाबू राठी ने उस दिन कहा कि 200 साल पहले हमारी दादी ने चुनियाबाई राठी के नाम पर माहेश्वरी भवन दान दी थी, अब हम दान दे रहे हैं. कृपया मेरी पत्रकारों से विनंती है कि वो इसमें अड़थड़ा न लाए, ऐसा उन्होंने उस दिन आग्रह किया. और अब ये इसके अंदर जो नाम आया, ये मल कंस्ट्रक्शन आया, तो ये क्या फर्क है? ये थोड़ा सा इस पर रोशनी डाले आप.
हो, नाही, मल कंस्ट्रक्शनचे जे नावाने आलंय ते होऊ शकते का त्यांना समोर केलेलं आहे. काही <clears throat> विषय असे राहतात, पडद्याच्या पाठीमागं खूप मोठे मोठे चेहरे राहते आणि पडद्याच्या समोर एक बाहेरचा चेहरा ठेवला जातो. तर येणाऱ्या काळामध्ये खूप कमी दिवसामध्ये बाकीचे ते चेहरे समोर येणार आहे.
नाही, तो ते आमच्या पत्रकार याचा दोन समारंभ होता, त्यावेळेस आमदार साहेबांनी म्हटलं का आपल्या इथे ही जाती जी आहे, त्यांनी पण म्हटलं का मी जागा देत होते.
हो.
कधी म्हटलं आहे का?
रवी भाऊ, रवी भाऊ, रवी भाऊ, रवी भाऊ, तुम्हाला आता फक्त एक नाव माहीत पडलं. आमदार साहेबांनी फक्त एकच नाव घेतलं आहे, त्याच्या पाठीमागे आणखी चार नाव आहे.
ते नाव
येणाऱ्या काळात जाहीर करू ना. हे आता मल कंस्ट्रक्शनने आणि पत्र दिलं तहसीलदार साहेबांना, रिक्वेस्ट केली का हे जागा दान घ्या, म्हणून आपण हे नाव आज घेत आहे. येणाऱ्या काळात ती नाव समोर येईल ना, ते नाव समोर येणार. आणि हात जोडून विनंती करतो का तुम्ही मेडिकल कॉलेजसाठीच का, काही दुसऱ्या समाजसेवासाठी बी द्या ना.
नहीं, पर ये जगह का मुद्दा
ते हे माल
विधान भवन में भी निकलना चाहिए. तो जैसे ये पूजा है ना मेला.
हा.
संघर्ष समिति काम कर रही है, तो ये किसी प्रकार की विश्वास में नहीं ले रही है.
कौन से?
ये जो संघर्ष समिति काम कर रही है,
नहीं, विश्वास में ले रही.
विश्वास में
नहीं, आमदार साहब से उनसे संपर्क नहीं है.